नमस्कार मित्रांनो, मी आहे श्रीधर आणि GK IS OK या यूट्यूब चॅनलवर तुम्हा सर्वांचं स्वागत करत आहे. आजच्या चॅन आजच्या व्हिडिओमध्ये आपण पाहणार आहोत की पासष्ट वर्षावरील ज्येष्ठ नागरिकांकरिता महाराष्ट्र सरकारने एक नवीन योजना राबवण्यात आलेली आहे. त्या योजनेबद्दल आजच्या व्हिडिओमध्ये आपण पाहणार आहोत की योजनेचा फॉर्म कसा भरायचा आहे, कुठे द्यायचा आहे, त्याला कोणती कोणती कागदपत्रे लागणार आहेत, याविषयीची सर्व माहिती आजच्या व्हिडिओमध्ये आपण पाहणार आहोत. व्हिडिओ स्टार्ट करण्यापूर्वी योजनेबद्दल तुम्हाला थोडंसं सांगू इच्छितो की मुख्यमंत्री वयोश्री योजना ही या योजनेचं नाव आहे. व्हिडिओ स्टार्ट करण्यापूर्वी जर तुम्ही आमच्या चॅनलवर नवीन असाल तर कृपया आमच्या चॅनलला सबस्क्राईब करा, व्हिडिओला लाईक करा, शेअर करा आणि जे काही तुमचे कमेंट्स असतील ते कमेंट्समध्ये आम्हाला सांगा. चोवीस तासाच्या आत तुमच्या प्रश्नांची उत्तर देण्याचा आम्ही नक्की प्रयत्न करू. तर चला मग आपण आजच्या व्हिडिओला स्टार्ट करूया. हा मुख्यमंत्री योजनेचा फॉर्म आहे, ज्यामध्ये तुम्हाला दिसून येत आहे की वरी मुख्यमंत्री वयोश्री योजनेबद्दल दिलेली आहे माहिती. इथे उजव्या बाजूला आपल्याला एक फोटो लावायचा आहे. दोन फोटो मागत आहेत, ते इथे एक लावायचा आहे आणि डाव्या साईडला इथे एक वरती एक लावू शकता तुम्ही. त्यानंतर या फॉर्ममध्ये माहिती जी विचारलेली आहे ती मी तुम्हाला सांगतो. सगळ्यात आधी आपण पाहणार आहोत अर्जदाराचे पूर्ण नाव विचारलेले आहेत. वरती तुम्हाला अर्जदाराचे पूर्ण नाव लिहायचे आहे. दोन नंबरला वडिलांचे नाव किंवा पतीचे पूर्ण नाव लिहायचे आहे. त्यानंतर अर्जदाराचा कायमचा पत्ता लिहायचा आहे. त्यानंतर सध्याचा पत्ता विचारलेला आहे, ते सुद्धा तुम्हाला लिहायचं आहे त्या ठिकाणी. त्यानंतर अर्जदाराचा जन्मदिनांक विचारलेला आहे, ते तुम्हाला लिहायचं आहे. जात विचारलेली आहे, जात लिहायची आहे. त्यानंतर शिक्षण विचारलेलं आहे, शिक्षण देखील तुम्हाला इथे लिहायचं आहे. त्यानंतर आधार क्रमांक अर्जदाराचा लिहायचा आहे. पॅन कार्ड असल्यास त्या अर्जदाराचे पॅन कार्ड देखील लिहायचे. त्यानंतर खाली बँकेचा तपशील विचारलेला आहे, त्यामध्ये बँकेचे नाव, बँकेचा खाते क्रमांक, त्यानंतर I F S C code आणि बँकेचा M I C R code या ठिकाणी विचारलेला आहे, ते तुम्हाला भरायचं आहे. त्यानंतर नऊ नंबरचा पॉईंट जे आहे ते अर्जदाराचा व्यवसाय, जर अर्जदार व्यवसाय करत असेल तर ते या ठिकाणी लिहायचं आहे, नसेल तर ती जागा रिकामी ठेवायची आहे. त्यानंतर कुटुंबातील मिळत्या व्यक्तीचे वार्षिक उत्पन्न हे किती आहे ते तुम्हाला टाकायचे आहे.
त्यानंतर स्वघोषणापत्र या फॉर्मच्या पाठीमागे लावलेलेच आहे, ते मी तुम्हाला दाखवून देईल. आणि आवश्यक साहित्याचे नाव म्हणजेच तुम्ही हे जे पैसे मिळणार आहेत ते कोणत्या साहित्यासाठी तुम्हाला घ्यायचे आहेत ते तुम्हाला या ठिकाणी द्यायचे आहेत, त्याबद्दलही माहिती मी फॉर्मच्या पाठीमागे देणारच आहे. त्यानंतर अर्जदाराचा मोबाईल नंबर या ठिकाणी टाकायचा आहे आणि अर्जदाराची सही असल्यास सही, अंगठा असल्यास अंगठा देऊन खाली अर्जदाराचे नाव लिहायचं आहे. त्यानंतर दुसऱ्या पेजवरती तुम्हाला दिलेलं आहे पहा, अर्जदाराचे स्वयंघोषणापत्र, त्यामध्ये तुम्हाला अर्जदाराची सही द्यायची आहे, अंगठा द्यायचा आहे आणि अर्जदाराचा पूर्ण नाव लिहायचं आहे. आणि खाली दिलेल्या दोन नंबरच्या पेजवर अर्जासोबत जोडवायची कागदपत्रे जी सांगितलेली आहेत त्यामध्ये एक नंबरचं आहे की दिनांक एकतीस बारा दोन हजार तेवीस अखेरपर्यंत वयाची पासष्ट वर्ष पूर्ण असलेली असावीत. अर्जदाराची पासष्ट वर्ष एकतीस बारा दोन हजार तेवीस अखेरपर्यंत पूर्ण असावी. त्याबद्दलचा सरकारी दवाखान्यातील मेडिकल ऑफिसरचा एक दाखला तुम्हाला यासोबत जोडावा लागणार आहे. त्याचबरोबर दोन नंबरला आधार कार्ड किंवा मतदान कार्ड जोडायचं आहे. त्यानंतर तीन नंबरला इंदिरा गांधी राष्ट्रीय वृद्धापकाळ निव निवृत्ती वेतन योजनेअंतर्गत किंवा राज्य केंद्रशासित सरकारच्या इतर कोणत्याही पेन्शन योजनेअंतर्गत वृद्धापकाळ निवृत्ती वेतन मिळण्याचा पुरावा या ठिकाणी तुम्हाला जोडायचा आहे. त्याचबरोबर नंबर चारला आधार संलग्न राष्ट्रीयकृत बँकेचे खात्याचा पासबुक तुम्हाला या ठिकाणी झेरॉक्स जोडायची आहे. त्यानंतर पासपोर्ट आकाराचे दोन फोटो सांगितलेले आहेत. त्यानंतर घरातील मिळकत्या व्यक्तीचे उत्पन्नाचे प्रमाणपत्र तुम्हाला जोडायचे आहे, जे उत्पन्न दोन लाखाच्या आत असायला पाहिजे. त्यानंतर नंबर सातला स्वयंघोषणापत्र या ठिकाणी आपल्याला जोडायचे आहेत. आणि आठ नंबरमध्ये तुम्हाला दिलेलं आहे की हे जे तीन हजार रुपये तुम्ही घेणार आहात हे कोणत्या वस्तू घेण्यासाठी घेणार आहात. त्या ठिकाणी काही वस्तू दिलेल्या आहेत ज्यामध्ये चष्मा, श्रवणयंत्र, tripod, stick wheelchair, folding walker, commode खुर्ची, knee brace, lumbar belt, cervical collar इत्यादी उपकरणे या ठिकाणी दिलेले आहेत. ते तुम्हाला उपकरणे या ठिकाणी पहिल्या पेजवर लिहायचे आहेत. आवश्यक साहित्याचे नाव या ठिकाणी तुम्ही लिहू शकता. चष्मा पाहिजे असल्यास चष्मा, लंबर बेल्ट पाहिजे असल्यास जे काही तुम्हाला वस्तू घ्यायची आहे ते तुम्हाला त्या ठिकाणी लिहायची आहे. त्या नंबर त्यानंतर नंबर तीनचं पेज जे आहे त्या फॉर्मचं, की स्वयंघोषणापत्र दिलेलं आहे. त्या स्वयंघोषणापत्रामध्ये तुम्हाला लिहायचं आहे, सुरुवातीला स्वतःचे नाव असणार आहे, त्यानंतर वय किती आहे ते असणार आहे. तुम्ही व्यवसाय करत असाल त्या व्यवसायाचे नाव लिहायचे आहे, नसेल तर रिकामी जागा ठेवायची आहे. राहणार कुठे ते या ठिकाणी नमूद करायचं आहे. त्यानंतर तुमचा राहायचा तालुका आणि जिल्हा या ठिकाणी द्यायचा आहे. त्यानंतर खाली मजकूर असा दिलेला आहे, सत्यप्रतिज्ञेवर कथन करते करतो की मी मौजे मजकूर गावचा शहराचा कायमचा रहिवासी असून मी मुख्यमंत्री वय वयोश्री योजनेसाठी डॅश या उपकरण खरेदी करण्यासाठी अर्ज करीत आहे. डॅश म्हणजे या ठिकाणी तुम्हाला कोणते उपकरण घ्यायचे आहे त्या उपकरणाचे नाव लिहायचं आहे. जसे की चष्मा असेल, लंबर बेल्ट असेल किंवा वॉकर चेअर असेल, जे काही असेल ते तुम्हाला या ठिकाणी लिहायचं आहे. त्यानंतर मी मागील तीन वर्षात स्थानिक स्वराज्य संस्था आणि सरकारद्वारे नियंत्रित सार्वजनिक उपक्रमासहित कोणत्याही सरकारी स्रोताकडून हे उपकरण विनामूल्य प्राप्त केलेले नाही, हे या ठिकाणी तुमच्याकडून लिहून घेत आहे. सदर स्वघोषणापत्र मी सत्यप्रतिज्ञेवर करीत असून वरील सर्व मजकूर खरावा बरोबर असून तो खोटा अगर लबाडीचा ठरलेस भारतीय न्याय संहिता दोन हजार तेवीस कलम दोनशे छत्तीस दोनशे सदतीस नुसार होणाऱ्या शिक्षेस पात्र राहील, म्हणून हे स्वघोषणापत्र तुम्हाला द्यायचे आहे. त्या ठिकाणी खाली दिनांक आणि ठिकाण टाकून तुमची सही असल्यास किंवा अंगठा असल्यास या ठिकाणी द्यायचं आहे. त्यानंतर पेज नंबर चारवर दुसरं एक स्वयंघोषणापत्र दिलेलं आहे. त्यामध्ये काय दिलेलं आहे आपण पाहणार आहोत. त्या स्वघोषणापत्रामध्ये हे स्वघोषणापत्र घरातील मिळकत असणाऱ्या व्यक्तीचे असणार आहे. त्यामध्ये त्याचं नाव लिहायचं आहे, त्यानंतर वर्ष किती वय आहे ते, व्यवसाय काय करतात ते, राहणार कुठे असतात ते, त्यानंतर तालुका कोणता आहे तुमचा ते लिहायचं आहे आणि जिल्हा कोणता आहे ते पण लिहायचं आहे. त्यानंतर मजकूर पहा, आपण वाचूया इथे. सत्यप्रतिज्ञेवर कथन करतो करते की मी मौजे मजकूर गावचा शहरचा कायमचा रहिवासी असून माझे नावे मौजे डॅश येथे बाब क्षेत्र नाही किंवा आहे. म्हणजे या ठिकाणी तुमचं काही शेती वगैरे असेल ते ते तुम्हाला इथे टाकायचं आहे, जमीन असेल तर, नसेल तर कोरी ठेवायची आहे. त्यानंतर तरी माझे व माझे कुटुंबाचे मजुरी, शेती, नोकरी व इतर सर्व बाबी पासून सन दोन हजार डॅश या वर्षाचे वार्षिक उत्पन्न डॅश इतके अक्षरी आहे. म्हणजे मागील वर्षाचे जे उत्पन्न आहे ते या ठिकाणी तुम्हाला लिहायचं आहे आणि ते उत्पन्न कशा पद्धतीने तुम्हाला प्राप्त झालेलं आहे, जसं की मजूर आहात किंवा शेतीतून किंवा नोकरीतून, हे तुम्हाला या ठिकाणी नमूद करायचं आहे. त्यानंतर खाली पाहू शकता दिनांक द्यायचा आहे, ठिकाण द्यायचं आहे आणि या ठिकाणी परत एक सही लिहायचं आहे, सही करायची आहे. अशा प्रकारचा हे फॉर्म आहे मित्रांनो. या फॉर्ममध्ये काय कागदपत्र जोडायची आहे ते मी तुम्हाला सांगून दिलेलं आहे. सर्व व्यवस्थित कागदपत्र जोडून हे फॉर्म तुम्हाला जिल्ह्याच्या समाज कल्याण कार्यालयामध्ये त्याचा एक विभाग बनवलेला आहे, ते तिथे देऊन नेऊन द्यायचे आहेत किंवा मग ग्रामपंचायत, नगरपरिषद यांचे अधिकारी देखील हे फॉर्म कलेक्ट करून घेत आहेत. तुमच्या गावातील, शहरातील जे काही असेल त्या ठिकाणी तुम्ही याविषयीची माहिती काढून अर्ज सादर करू शकता. तर आज आपण आजच्या व्हिडिओमध्ये हा पाहिलेला आहे फॉर्म, मुख्यमंत्री वयोश्री योजनेचा फॉर्म कसा भरायचा आहे. तर जास्तीत जास्त लोकांनी हा फॉर्म भरा आणि या योजनेचा लाभ घ्या. आजच्या व्हिडिओमध्ये आपण इथे थांबणार आहोत. व्हिडिओला लाईक करा, शेअर करा, चॅनलला सबस्क्राईब करा. जर तुमचे काही प्रश्न असतील तर व्हिडिओवर कमेंट करून सांगा. चोवीस तासाच्या आत तुमच्या प्रश्नांचं उत्तर दिलं जाईल. धन्यवाद.